कधी विचार केलाय का, मुंबई आणि पुण्यासारख्या शहरात स्वतःचं घर घेणं म्हणजे आज स्वप्नच झालंय. हो, स्वप्नच. आज एका छोट्याशा 1 BHK साठी सुद्धा लाखो रुपये मागितले जातात आणि तेही शहराच्या अगदी टोकावर. आपलं स्वतःचं घर असावं हे प्रत्येकाचं आयुष्यभराचं स्वप्न असतं, पण या स्वप्नाला आता महागाईचा शाप लागलाय. घर घेण्यासाठी कर्ज घ्यावं लागतं, EMI फेडावी लागते, त्यावर व्याजदर वाढवलेत आणि सगळं मिळून श्वास घेणं देखील जड झालंय. सणासुदीच्या काळात जिथं घर विकायला हवीत तिथं विक्रीच घसरली आहे. मुंबई आणि पुणे ही दोन सर्वात गजबजलेली शहरं, पण इथे घर विक्रीत तब्बल 17% घट नोंदवली गेली आहे. आता प्रश्न असा की लोक घर का घेत नाहीयेत? रिअल इस्टेट क्षेत्रात हे मंदीचं सावट का पसरलंय? आणि सर्वात मोठं म्हणजे या घसरणीचा परिणाम घरांच्या किमतीवर होईल का? चला तर मग आजच्या या सगळ्या गोष्टींची खरी पार्श्वभूमी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचं. मुंबई आणि पुणे या शहरात आपलं हक्काचं घर असावं असं स्वप्न पाहणारे लाखो लोक आज निराश होत आहेत, कारण घरांच्या किमती अक्षरशः गगनाला भिडल्यात. Real estate data analytic firm prop इक्विटीच्या अहवालानुसार जुलै ते सप्टेंबर 2025 या तिमाहीत घर विक्रीत तब्बल 17% घट झाली आहे. या तिमाहीमध्ये मुंबई मेट्रोपॉलिटन रिजन म्हणजेच MMR आणि पुण्यात मिळून फक्त 49,542 युनिट विकले गेले आहेत. गेल्या वर्षी याच काळात हा आकडा होता 59,816 युनिट इतका, म्हणजे सुमारे 10,000 घरांची विक्री कमी झाली. हे आकडे फक्त आकडे नाहीत, तर हजारो लोकांची स्वप्नांची गोष्ट सांगताय, जी महागाईने चिरडली आहेत. ठाण्यात घराच्या किमतीत सर्वाधिक 28% घट झाली. महाग किमती, वाढलेले बांधकाम खर्च आणि व्याजदर या तिन्ही गोष्टींनी ठाण्याच्या बाजाराला चांगलाच फटका बसलाय. त्यामुळे लोकांनी थेट निर्णय घेतला की अजून थोडं थांबूयात, आता घर घेणं शक्य नाही. दुसऱ्या क्रमांकावर आहे पुणे शहर. पुण्यात विक्रीत जवळपास 16% घट नोंदवली गेली आहे. एकेकाळी IT hub, education city म्हणून ओळखलं जाणारं पुणे आता घर खरेदीत मागं पडलंय, कारण इथेही किमती आभाळाला भिडल्या आहेत. 1 BHK म्हणजे लाखो रुपये आणि 2 BHK म्हणजे आयुष्यभराची EMI. मुंबईत विक्री 8% तर नवी मुंबईत 6% घटली आहे. मुंबईत जागा कमी, मागणी जास्त, पण जेवढं महाग तेवढं लोकांना परवडत नाही. म्हणून सध्या लोक भाड्याच्या घरात राहणं पसंत करतात. मग प्रश्न येतो की एवढी घसरण का झाली? याचं पहिलं कारण म्हणजे गगनाला भिडलेल्या किमती. गेल्या काही महिन्यात मुंबई, ठाणे आणि पुण्यात किमती झपाट्याने वाढल्या आहेत. घर घेऊ इच्छिणारे मध्यमवर्गीय आणि पहिल्यांदा घर घेणारे लोक मागे हटले आहेत, कारण EMI, व्याजदर आणि जीवनावश्यक खर्च यांचं एकत्रित ओझं त्यांच्यावर पडलंय. त्यामुळे ते पेलणं शक्य नाही. जेव्हा किमती वाढतात तेव्हा मध्यमवर्गीय माणूस लगेच मागे हटतो. तो म्हणतो, थोडं थांबूयात, अजून त्यासाठी वेळ आहे.
याच विचारानं आज हजारो लोकांची घरं खरेदीचा निर्णय हा पुढे ढकलला गेलेला आहे. दुसरं मोठं कारण म्हणजे नवीन प्रकल्पाचं लॉन्चिंग कमी झालंय. डेव्हलपर्सनी नवीन प्रकल्पाचं लॉन्चिंग थांबवलंय. प्रॉपक्विटीच्या मते नवीन प्रकल्पांमध्येही सुमारे 5% घट झाली आहे. म्हणजे बाजारभावात पुरवठाच कमी झालाय आणि त्याचा थेट परिणाम मागणीवर झाला. लोकांना हव्या त्या लोकेशनमध्ये प्रकल्प मिळत नाही आणि जे आहेत ते प्रचंड महाग आहेत. तिसरं मोठं कारण म्हणजे बांधकाम खर्चात वाढ. सिमेंट, स्टील, मजुरी, ट्रान्सपोर्ट सगळं वाढलं. यामुळे बिल्डर्सनी किमती वाढवल्या आणि त्यामुळं सर्वसामान्य माणसांचं घर आणखीन दूर गेलंय. आजच्या परिस्थितीत 50 लाखाचं घर घेण्यासाठी लोकांना जवळपास 1 कोटी रुपये खर्च करावे लागतात, कर्ज, व्याज आणि चार्जेस धरून. त्यामध्ये खर्चाची EMI फेडणं म्हणजे महिन्याला श्वास गुदमरल्यासारखं होतं. चौथं कारण म्हणजे व्याजदरांचा आणि EMIचा ताण. घर घेणं म्हणजे फक्त एकच खर्च नाही, तर आयुष्यभराचं आर्थिक बंधन असतं. बँकांचे व्याजदर वाढले, EMIचा ताण वाढला आणि त्यात महागाईचं ओझं देखील वाढलं. म्हणून लोक म्हणतात, थोडं यावेळेला आपण थांबूयात, आता घर घेणं शक्य नाही. हे सगळं मिळून घर खरेदीचं वातावरणच ढासळलंय. पाचवं कारण म्हणजे खरेदीदारांची बदलती प्राधान्य. लोक आता महागड्या टॉवर्सपेक्षा किफायतशीर प्रकल्पांकडे वळताना दिसून येत आहेत. पण ज्या भागात इन्फ्रास्ट्रक्चर मोठं आहे, जिथे दर इतके वाढले की तिथे विक्रीच थांबवली गेली. शहराच्या मध्यवर्ती भागात विक्री घटली, पण उपनगरामध्ये अजूनही थोडाफार कल या ठिकाणी दिसून येतो, कारण लोक आता व्हॅल्यू फॉर मनी शोधताय, लक्झरी नव्हे. मग आता पुढे काय? घराच्या किमती कमी होतील का? हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. यावर तज्ज्ञांचं म्हणणं आहे की ही घसरण तात्पुरती आहे. मेट्रो, कोस्टल रोड, नवी मुंबई विमानतळ अशा मोठ्या प्रकल्पांमुळे पुढच्या काळात मागणी पुन्हा वाढू शकते. तसंच वाढता बांधकाम खर्च आणि पायाभूत सुविधांचा दबाव यामुळे घरांचे दर मोठ्या प्रमाणावर कमी होण्याची शक्यता नाही. डेव्हलपर्स सणासुदीच्या काळात काही ऑफर्स, डिस्काउंट देतील, पण ती सवलत तात्पुरतीच असेल. म्हणजे स्पष्ट दर फारसे खाली येणार नाहीत. पण खरेदीदार मात्र अजून थांबतील, कारण सध्या परवडणं हा मुख्य प्रश्न आहे. सणासुदीच्या दिवसात थोडी हालचाल होऊ शकते, काही ऑफर्स येऊ शकतात, पण मोठ्या प्रमाणावर बदल घडवण्यासाठी अर्थव्यवस्थेची स्थिती बदलावी लागेल. रोजगार, महागाई, व्याजदर हे सगळं स्थिर झालं तरच पुन्हा लोक घर खरेदीकडे वळतील. आज परिस्थिती अशी आहे की शहर वाढतायत, पण लोक मागे सरकतायत. ज्यांच्या हातात एकेकाळी फ्लॅटचे प्लॅन होते, त्यांच्या हातात आता फक्त भाड्याचा करार आहे. घर हा शब्द आज भावनिक वाटतो, पण वास्तवात तो महाग झालाय. आणि हीच मुंबई पुण्याची आजची वस्तुस्थिती आहे.
आज मुंबई पुण्यात घर विक्री घटली आहे हे फक्त आकडे नाहीत, तर ही एक वास्तवाची ठसठशीत गोष्ट आहे. ज्या शहरानं लाखो लोकांना नोकऱ्या दिल्या त्या शहरात आता घर घेणं त्यांच्याच आवाक्याबाहेर गेलं आहे. घर म्हणजे फक्त चार भिंती नाहीत, ती आयुष्याची स्थिरता आहे, कुटुंबाचं छत्र आहे. पण आज त्या चार भिंतींचा भाव एवढा वाढलाय की त्या स्वप्नाला हात लावणं देखील महाग झालंय. शहर झगमगतंय, पण लोकांच्या चेहऱ्यावर चिंता आहे. लोक विचार करतायत, EMI भरणं शक्य नाही, पण भाडंही महाग झालंय, मग नेमकं करू तरी काय? हीच ती आर्थिक कोंडी जी रिअल इस्टेटला मंदीच्या दिशेनं ढकलत आहे. कदाचित काही वर्षांनी घरांचे दर हे स्थिर होतील, काही योजना येतील, पण सध्या वास्तव असं आहे की शहरी माणूस आज रेंटवर जगतोय, EMIच्या भीतीत जगतोय आणि स्वतःचं घर ही फक्त इच्छा उरली आहे. शेवटी प्रश्न एकच उरतो, आपलं शहर जगातल्या नकाशावर गगनचुंबी इमारतींसाठी ओळखलं जाईल की त्या इमारतींच्या बाहेर थांबलेल्या स्वप्नांसाठी? तुम्हाला या संदर्भात काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचा.
या ॲलर्जीचा फार त्रास होतो हो. रोजची सर्दी, शिंका, डोळ्यांची जळजळ, नाकातून पाणी. काहीतरी उपाय सांगा हो.
डॉक्टर चाटेज होमोपॅथी क्लिनिक, लगेच भेट, उपचार सुरू कर, महिन्याभरात फरक पडेल. सत्य आहे.
संपर्क 9595727107.